हाय फ्रेंड्स, आज आपण मस्त अशी करडईची भाजी आणलेली आहे. तर ह्या भाजीला काय म्हणतात तुमच्या इकडं आम्हाला कमेंट करून सांगा बरं. हे बघा, ह्याच्या साईडने थोडेसे असे काटे काटे असतात आणि एकदम मस्त अशी हिरवीगार आणि कसली भारी भाजी आहे पहा ना, मस्त अशी भाजी आहे करडईची. तर याला आम्ही करडईची भाजी म्हणतो. आपल्या अगदी रानामध्ये पण सहज उपलब्ध असते ही भाजी. करडईचं तेल, करडईची भाजी, आपण भरपूर प्रकारचे ह्याच्या करडईचं वापरू, काय काय वापरतो, तेल वगैरे सर्व काही. तर आपण आज याची भाजी बनवणार आहे. तर मस्त अशी झणझणीत भाजी करूया करडईची. तर आपण सर्वात आधी हे गड्डी साफ करून घेऊया. तर एक एक गड्डी आपण या प्रकारे कट करायचे आणि हे असे घ्यायचे आपल्याला. या प्रकारे आपण जसं आपण पालक वगैरे साफ करतो ना, सेम तसेच अगदी आपल्याला साफ करून घ्यायचे. पालेभाजीमध्ये किडे बिडे काहीतरी असतात, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित अगदी बघायचंय नीट आणि साफ करून घ्यायचंय. पाहू शकता या प्रकारे आपण सर्व भाजी साफ करून घेऊया. या भाजीचे खूप सारे फायदे पण आहेत, तर तुम्ही एकदा नक्की ही भाजी तुम्हाला लहान लेकरांना सुद्धा बनवा, साधी आणि सोपी, आणि खायला घालवा, खूप छान असते. आपले सर्व भाजी एकदम मस्त असे साफ झालेली आहे, पाहू शकता साफ करून घेतलेले. आता आपण ही भाजी स्वच्छ धुवून घेऊया. धुवून एका चाळणीमध्ये ठेवून द्यायचं, जेणेकरून पाणी आपलं सारं निथळून जाईल. आणि मग आपण आता बारीक असे चिरून घ्यायचे. पाहू शकता या प्रकारे आपल्याला भाजी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण भाजीमध्ये खूप माती असते. दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले. आता आपण बारीक असे चिरून घेऊया. या प्रकारे मी चाळणीमध्ये ठेवले पाणी नितळायला. भाजी आपण आता एकदम बारीक अशी चिरून घ्यायचे. सर्व भाज्या आपले चिरून झालेले आहेत. तर आता आपण एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत, तर फोडणी घालूया आता. तर आपण करडईची भाजीसाठी पाहू शकता मी इथं एवढे सात आठ एक मिरच्या आणि एवढे लसूण घेतलेले आहे. तर हे आपण लसूण आणि मिरच्या एकदम बारीक वाटून घ्यायचे. आणि आपण थोडी वेगळी पद्धतीने भाजी करणार आहे, त्यामुळे मी इथं एक बटाटासुद्धा वापरणार आहे करडईची भाजी. तर आपण सर्वात आधी बटाट्याला असं सालून घ्यायचं आहे.
बटाटा सालून घेतलाय आपण. आता आपण बटाट्याला या प्रकारे कापा कापामध्ये कट करून घेणार आहे. पाहू शकता या प्रकारे कट केलेले आहे. आता आपण बटाटा स्वच्छ धुवून घेऊया. पाहू शकता मीठ टाकून थोडासा आणि लसूण आणि मिरची या प्रकारे ठेचा मी असे बारीक वाटून घेतलेला आहे. इथं आपण गॅसवर कढाई ठेवलेला आहे. आपली कढाई तापलेली आहे. सर्वात आधी आपण इथं एक पळी तेल टाकून घेऊया. इथं आपण तेल तापलंय, त्याच्यामध्ये आपला ठेचा टाकून द्यायचं आहे. इथं आपण तेलामध्ये ठेचा छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्याच्यात आपण अगदी थोडीशी हळद टाकणार आहे आणि अगदी थोडासा मीठ, कारण आपण ठेचामध्ये मीठ टाकलेलं आहे वाटताना. आणि आपण आता हे धुतलेला बटाटा टाकूया. आधी आपला बटाटा पन्नास टक्के शिजून घेऊया आणि त्यानंतर आपण भाजी टाकूया. दोन मिनिटं आता आपण याच्यावर ताट ठेवूया, तोपर्यंत आपला बटाटा छान असा अर्धवट शिजून होतोय. आपला बटाटा दोन मिनिटं झाले, पाहू शकता या प्रकारे तुटतोय. म्हणजे आपल्या भाजी टाकून देऊया. आता आपण आपल्या भाजीमध्ये आराम शिजतो, मस्त असं शिजून जाईल. या भाजीत पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही, कारण या भाजीला ऑलरेडी पाणी सुटतो. आपल्याला तसंच पाच मिनिटं शिजून घ्यायचंय, लगेच शिजते भाजी. ह्याच्यावर ताट वगैरे काही ठेवायची गरज नाही पडत. या प्रकारे तुम्ही अगदी त्याला हलवत हलवत उघडीच ठेवायचे. पाणी आटायपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचे भाजीला, कारण ह्याच्यात पाणी जास्त सुटतो. पाहू शकता आपल्या भाजी छान अशी शिजले, पूर्ण पाणी वगैरे सर्व आटलं गेलंय. लय लाग लय वेळ लागत नाही, दोन मिनिटात आपली भाजी तयार होते. पाहू शकता आपला बटाटा सुद्धा छान असे शिजले गेले. तर आता आपण याच्यामध्ये थोडासा एक दोन चम्मच कुट्टा टाकून घेऊया. शेंगदाण्याचा कुट्टा आहे, अगदी जरा मोठा मोठाच टाकायचं वाटून, जेणेकरून भाजी खूप छान लागते. आपण सर्व मिक्स करून घेऊया.
आपल्याला आता कडेने थोडंसं अर्धी पळीपेक्षा कमी तेल घ्यायचं आहे आणि या प्रकारे कडेने सोडायचं आहे. यांनी काय होणार आहे, आपली टेस्ट एकदम वेगळीच येणार आहे. तुम्ही एकदा ही ट्रिक वापरून बघा, तुम्हाला कसं वाटतंय ते नक्की सांगा आम्हाला. एक नंबर भाजी तयार होती. पाहू शकता आपली भाजी शेंगदाणा टाकल्यानंतर आपण एक मिनिट असंच ठेवलं होतं, छान असं तेल सुटलेलं आहे या प्रकारे. तर आपली भाजी आता रेडी झालेली आहे. तर या प्रकारे तुम्ही एकदा नक्की बनवा. पत्रीची भाजीचे खूप सारे फायदे सुद्धा आहेत आणि आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे. तर तुम्ही मी जे बनवलं आहे त्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि भाजी कशी लागते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. या भाजीने पोट वगैरे पण व्यवस्थित साफ होतो, त्यामुळे एकदा या भाजीची लाभ नक्की घ्या. जिथं मिळेल तिथं नक्की एकदा बनवून खावा. Bye bye.